नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तुम्हाला कांद्या पिकावर जे काय अडचणी येत आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्यासाठी ॲग्रिकॉस भाऊसाहेब मुंडे आपल्यासोबत आहेत. ते तुम्हाला सगळे संपूर्ण कांद्याचं व्यवस्थापन सांगतील.
तर आपल्याला सांगणार आहेत की कांदा या पिकाची लागवड केल्यानंतर कांद्याची मर कशामुळे होते, तर सर सांगा तुम्ही काय कशामुळे होते, काय होते?
हा, ही एकदम प्रत्येकाच्या प्रामुख्याने अ, शेतात उद्भवणारा एक समस्या आहे. त्यावर उपाय म्हणून आपण सिस्टमॅटिक पद्धतीचं बुरशीनाशक आपण सोडू शकतो. त्यात बायोस्टीन हे एक अतिशय महत्त्वाचं प्रामुख्यानं काम करताना आपल्याला ते दिसतं. ते एक किलो प्रति एकर लागवडी झाल्यावर आळवणीच्या पाण्याला एक सोडून द्यावं ते.
अच्छा, नंतर कांद्यावर करपा रोग पण हा जास्त करून पडत आहे पावसाळ्यामध्ये, काय करायला पाहिजे त्याच्यासाठी?
अ, करपा रोगसाठी तर तुम्ही त्याच्यावर बुरशीनाशकाची एक फवारणी घ्या. जर करपा रोग प्रामुख्याने एकदम जास्त असलं तर हां, प- पहिल्यांदा आपण एक साधं बुरशीनाशक कोणतं बी घेऊ शकतो.
कुठलं बुरशीनाशक वापरलं पाहिजे?
ती कॉन्टॅक्ट पहिल्यांदा म्हणजे ज- जास्तच करपा असला का तर मग कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घ्यायचं त्यात.
म्हणजे पहिल्यांदा साधं बुरशीनाशक वापरून पाहायचं, जर नाही कंट्रोलमध्ये आला तर जरा भारी लेवलचं वापरून पाहायचं.
हां हां, मग जरा भारी लेवलमध्ये वापरायचं. मग
तणनाशकाची फवारणी पहिली फवारणी कधी केली पाहिजे?
तणनाशकात अं, पहिल्यांदा कांद्याला जेव्हा दोन पानावर तण राहतं कांद्यात एकदम लागवड झाल्यानंतर त्या टायमाला दोन पानावर राहिले त्या टायमाला घ्यायची तणनाशकची फवारणी.
तरी एक अंदाजे किती दिवसानंतर?
अंदाजे एक दहा पंधरा दिवसानं घ्यावी.
पंधरा दिवसानंतर.
हम्म.
कोणतं तणनाशक?
तणनाशक टारगा सुपर आणि गोल हे दोन तणनाशक मिक्स करून मारायचे.
तणनाशकानंतर पहिली फवारणी
पहिली फवारणी एक तीस दिवसाच्या अंदाजे घ्यावी.
कोणते कोणते औषधी?
अं, त्यात आपलं एम सील युनिमॅक्स कंपनीचं ते एक आज परत त्याला ग्रीपर एक अं, चांगलं रोल म्हणजे काम करतं एक कांद्यात, ते खताच्या सोबत अं, द्यायचं दहा सव्वीस सव्वीस.
तर सर सर मी युनिमॅक्सचं अपटेक म्हणून एक प्रोडक्ट आहे, ते खूप जरा इकडे गाजलेलं पण आहे, त्याचा काय फायदा काय नेमका?
हा फायदा मग ती एकदम शेवटच्या आपण जे ऐंशी ते नव्वद दिवस झाले हो कांद्याची साईज वाढविण्यासाठी. कांदा जर आपला कांदा ही बारीक साईज राहते का नाही अशी, ही कांदा एकदम बारीक स्मॉल साईज, पण गाणा कसा ह्याचा मोठा आहे.
हां हां
मग त्यात आपण आपटेक जर सोडलं तर ही गाण्यातला अंश खाली उतरवतो आणि जमिनीतलं पोटॅश जे असतं ते ओढून घेतं आणि कांद्याची साईज नक्कीच आपल्याला काही पटीनं वाढलेली आपल्याला इथून दिसून येते. हे आपटेक.
तर मित्रांनो, आपण भाऊसाहेब मुंडे यांच्याकडून माहिती घेतलेली आहे कांदा या पिकाचे मर रोग कशा प्रकारे होते, करपा रोग कशा प्रकारे होतो आणि कांदा साईज फुगवण्यासाठी अपटेक हे युनिमॅक्स कंपनीचे अतिशय उत्तम प्रोडक्ट आहे. तर तुम्ही एकदा वापरून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.